सद्गुरुनगर व डावखरवाडी परिसरात पिसाळलेल्या एका भटक्या कुत्र्याने प्रचंड दहशत निर्माण केली होती. काल या कुत्र्याने एका चिमुकलीसह पाच जणांवर हल्ला करत नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं आहे. मात्र महापालिकेच्या तत्परतेमुळे त्या कुत्र्याला शोधून पकडण्यात यश आलं असून परिसरात पुन्हा शांततेचं वातावरण निर्माण झालं आहे. महापालिकेचे स्वच्छता निरीक्षक किशोर गांगुर्डे आणि अमन चिंडालिया यांच्या पथकाने तातडीने कारवाई करत कुत्र्याला जेरबंद केलं. कुत्र्याला सुरक्षितरित्या ताब्यात घेण्यात आल्याने स्थानिक नागरिकांनी मोठा दिलासा घेतला आहे. हल्ल्यात नितीन पंडित, देवांशी सोरे, सतीश चंदनशिवे, राज पिंजारी, अनिता गावित यांच्यावर हल्ला केला होता. या सर्व जखमींवर सध्या वैद्यकीय उपचार सुरू आहेत. दरम्यान या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. विशेषतः लहान मुलं, वयोवृद्ध आणि महिलांना घराबाहेर पडणे कठीण झाले होते. महापालिकेच्या तत्परतेमुळे परिसरात पुन्हा एकदा शांतता आणि सुरक्षिततेची भावना नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी नागरिकांनी सावध राहण्याचं आवाहन केले आहे.
काल एक रॅबीज इन्फेक्टेड असलेला एक भटका कुत्रा काल सद्गुरुनगर डावखरवाडी इथे दहशत माजवत होता. त्यांनी माझ्यासह सहा लोकांवर हल्ला केला आणि तो कुत्रा मिळून आला नाही. महानगरपालिकेने अमन चंडले असो, किशोर गांगुडे असो, स्वच्छ स्वच्छता निरीक्षक, त्यांनी खूप मेहनत घेतली. तो मिळून आला नाही, पण आज लहान मुलं त्याच्या वॉचवर होते आणि आज त्याला आम्ही ट्रेस करून आज पकडण्यात यश आलं महानगरपालिकेला. महानगरपालिकेचे सहकार्य करण्यासाठी धन्यवाद. पण एक गोष्ट अजून एक याच्यामध्ये अशी आहे की काल जे इंज्युअर्ड लोक होते, ज्यांचे जखमी होते, काही जणांना औषध मिळाले बिटको हॉस्पिटलमधनं, परंतु काहींना वन वन औषधासाठी फिरावं लागलं. आणि आता रॅबीज हा असा रोग आहे की त्याला चोवीस तासाच्या आतमध्ये ते अँटीबायोटिक दिले गेले पाहिजे. आणि दोन जणांना मिळाले, म्हणजे माझ्यासह अजून एक जण आहेत त्यांना मिळाले. एक मुलगी आहे त्याच्यामध्ये आठ वर्षाची, देवांशी म्हणून. पण बाकीचे जे लोक आहेत त्यांना अक्षरशः वन वन फिरावं लागलं. तर माझी सरकारला विनंती आहे, महानगरपालिकेला विनंती आहे की हे जे औषध उपचार जे आहेत वेळेवर होत आहे, पण औषध कमी नाही, कमी असले नाही पाहिजे याची, ते वेळेवर उपलब्ध असले पाहिजे. आणि अ, जो पेशंट आहे त्याला वन वन फिरता कामा नये ही आमची एक विनंती आहे आणि महानगरपालिकेने याच्याकडे लक्ष द्यावे. आणि मी त्यांचे धन्यवाद देतो की अ, त्यांनी वेळेवर अ, शोध मोहीम राबवली आणि आज त्या कुत्र्याला पकडण्यात यश आले, ज्यांनी सहा लोकांवरती अ, पूर्ण दिवसभरात हल्ला केला होता. आणि त्यामुळे महानगरपालिकेचा धन्यवाद.